नमस्कार. आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी मुंबईत वडाळ्यात घडली. दिवसाढवळ्या तलवारीने हल्ला आणि कारण फक्त एक संशय. आपल्याकडे वडाळ्यात तलवारी हल्ला, सुडाचं थैमान या बातमीचे तपशील आहेत.
हो, ही घटना खरंच खूप धक्कादायक आहे.
आज आपण याच घटनेचा जरा सविस्तर आढावा घेऊया. म्हणजे नक्की काय झालं, का झालं आणि आता पुढे काय होत आहे ते पाहू.
बरोबर. कारण संशयावरून कोणी इतकं टोकाचं पाऊल कसं उचलू शकतं हा प्रश्नच आहे.
तर ही गोष्ट आहे 2 जुलैची. संध्याकाळची वेळ होती, साधारण 5:30 वाजले असतील.
हो, वडाळा पूर्वेला हुसेन दर्गा आहे, त्याच्याजवळ फाल्गुनी बिल्डिंग समोर हा प्रकार घडला.
आणि फिर्यादी आहेत दादापीर तलवाई. त्यांनी पोलिसांना जे सांगितलं त्यानुसार एक 24 वर्षांचा तरुण आहे, जुनेद खान.
त्याला चीना असंही म्हणतात म्हणे.
हो, तर या जुनेद उर्फ चिनाने शाहरुख नावाच्या एका तरुणावर हल्ला केला.
आणि हा काही किरकोळ हल्ला नव्हता, म्हणजे जसा बातमीत म्हटलंय, त्याने अक्षरशः तलवारीसारखं काहीतरी धारदार शस्त्र वापरलं. बापरे!
तलवारीसारखं शस्त्र.
हो, आणि त्याने शाहरुखच्या चेहऱ्यावर, गळ्यावर, हातावर आणि पाठीवर वार केलेत.
म्हणजे जीवच घ्यायचा प्रयत्न होता हा तर.
अगदी जिव्या मारण्याचाच प्रयत्न दिसतोय हा.
इतका राग, इतकी हिंसक वृत्ती, पण यामागे नक्की कारण काय होतं, काही कळले?
हो, आणि इथेच सगळ्यात जास्त विचार करायला लावणारी गोष्ट आहे. आरोपी जुनेदचा सरळ आरोप होता की तो माझ्या बायकोसोबत संबंध ठेवतो.
काय? फक्त या एका वाक्यावरून?
हो, केवळ ह्याच एका संशयावरून किंवा आरोपावरून त्याने इतकं टोकाचं पाऊल उचललं. म्हणजे कुठला पुरावा किंवा खात्री न करता.
हे खरंच म्हणजे अविश्वसनीय आहे.
आणि यामुळे शाहरुख गंभीर जखमी झालाय. सध्या त्याच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत.
त्याची प्रकृती ठीक होईल अशी आशा करूया. पण यात एक अनपेक्षित गोष्ट घडली, बरोबर? आरोपीचं काय झालं?
अगदी, हे जरा वेगळंच वळण आहे. एवढा मोठा हल्ला केल्यानंतर हा जुनेद खान उर्फ चिना पळून वगैरे गेला नाही.
नाही गेला? मग?
तो स्वतःहून चालत वडाळा TT police स्टेशनमध्ये गेला आणि हजर झाला.
अच्छा, स्वतःहून हजर झाला.
हो, त्याने स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केलं.
हे जरा अनपेक्षित आहे. म्हणजे गुन्हा करून पोलिसांना शरण जाणं, यामागे काय विचार असेल त्याचा?
हे आता पोलीस तपासातच समोर येईल, पण त्याच्या हजर होण्यामुळे पोलिसांना त्याला पकडण्याची कारवाई करावी लागली नाही. त्याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे, गुन्हा क्रमांक 42725.
आणि तपास कोणाकडे आहे?
वरिष्ठ पोलीस निरीक्षक लता सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली आता सगळा तपास सुरू आहे. त्यामुळे आता या चौकशीतूनच हल्ल्यामागची खरी कारणं काय होती किंवा अजून काही कंगोरे आहेत का, हे सगळं हळूहळू स्पष्ट होईल.
म्हणजे एकीकडे संशयातून पेटलेली सुडाची भावना इतकी की जीव घेण्यापर्यंत मजल गेली.
आणि दुसरीकडे कृत्य केल्यावर स्वतःहून पोलिसांना शरण जाणं.
खूपच गुंतागुंतीचं प्रकरण दिसतंय हे.
नक्कीच. आणि हे फक्त इथं गुन्ह्यापुरतं मर्यादित नाहीये. हे आपल्याला दाखवतं की शहरांमध्ये वैयक्तिक नातेसंबंध, त्यातला तणाव, संशय या गोष्टी किती धोकादायक पातळीवर जाऊ शकतात.
बरोबर.
आणि रागावर, भावनेवर नियंत्रण नसेल तर काय होऊ शकतं याचं हे उदाहरण आहे.
तर वडाळ्याची ही घटना आपल्याला विचार करायला लावते की संशय आणि सूड भावना माणसाला कोणत्या थराला नेऊ शकते. सध्या तरी जखमीवर उपचार सुरू आहेत आणि आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. तपास सुरू आहे.
यातून एक महत्वाचा मुद्दा पुढे येतो की संवाद किती महत्वाचा आहे. जिथे संवाद संपतो तिथे गैरसमज आणि संशय वाढायला लागतात.
खरं आहे.
आणि मग त्याचे परिणाम असे टोकाचे असू शकतात. आपल्या आसपास असं काही घडणार नाही किंवा घडू नये यासाठी समाजात अधिक मोकळेपणाने बोलण्याची, ऐकण्याची गरज आहे का, हा विचार करायला हवा.